माझ्या भावाचा आज साखरपुडा आहे आणि आज आपण नवीन वहिनीला भेटणार आहोत, ज्या भावाला तुम्ही कधीच बघितलं नाही आणि ज्या वहिनीला पण तुम्ही कधी बघितलं नाही, परंतु हो, ते खूप छान आहेत. आणि आज दादाचा वाढदिवस आणि प्लस त्याचा साखरपुडा आहे. तर चला मग व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
मला बहीण नाही आहे बाबा, मला भाऊ नाही आहे, माझे भाऊ व्यवस्थित वागत नाहीत, बोलत नाहीत आणि मग कसं होणार, माझी आई गेल्यानंतर माझं कसं होणार, असं मला कधी कधी वाटते की हे टेन्शन माझ्यापेक्षा ना देवाला जास्त आलं आणि म्हणूनच देवाने खूप छान अशी मैत्रीण माझ्या
मामाच्या घरी चाललो आम्ही. आमच्या मामाची एंगेजमेंट आहे आज, मामाची एंगेजमेंट आहे, आम्ही तिथं जात आहोत. तर चला आमच्यासोबत कंटिन्यू बनून राहा. आम्ही कशी दिसत आहे ना. पळू नको बाळा, आम्ही तुला घ्यायला येतो, घ्यायला येतो, तुला कायमचं ठेवतो, आहे ना का? चला बाय बाय. मुलं तर झोपलेले आहेत. मी मस्तपैकी केसांना आज वॉश करून आलेली आहे पार्लरमधून आणि आपण निघालेलं आहे गावाला. आता तुम्हाला असा प्रश्न पडणार असणार आहे की मी कुठं गावाला चालली. ओके, मी गावाला चालली, तुम्ही बघू शकता. आणि मला खूप म्हणजे खूप भारी वाटत आहे की मी गावाला चालली. कुठं चालली असेल गेस करा, कुठं? माझ्या भावाचं लग्न आहे म्हणून मी चालली गावाला. हॅलो फ्रेंड, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं या चॅनलवर ज्याचं नाव आहे mohini hajare. तर रात्रीचे 12 वाजले होते आणि स्वराला पण बोलवून घेतलेलं आहे एंगेजमेंटसाठी. आणि इथं स्वरा आणि स्वरा झोपलेले आहेत आणि मी कपडे वगैरे पॅक करत आहे. तर माझ्या भावाची आज एंगेजमेंट आहे आणि त्याचा वाढदिवस आहे, म्हणूनच आजच्या दिवशी एंगेजमेंट ठेवलेली आहे. आणि त्यासोबतच आपल्याला नवीन वहिनीसुद्धा पाहायला मिळणार आहे. आणि वहिनी तुम्ही सुरुवातीला बघितलेलीच आहे की ती सुंदर आहे ती. ओके, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि हो, व्हिडिओला लाईक मात्र नक्कीच करा. तर कसं होतं ना, एखाद्या वेळेस आपण ज्या व्यक्तीवर भरपूर प्रेम करतो तो व्यक्ती आपल्याला बोलावत नाही, बोलत नाही, तेव्हा खूप वाईट वाटत असतं. आणि माझ्या आयुष्यात पण असंच काही झालेलं आहे, तुम्हाला तर माहिती आहे. माझ्या सख्ख्या भावासोबत माझे झालेले आहे वाद आणि ते झालेले होते फक्त पैशांमुळे. त्याच्यामुळे आता ना मला रक्षाबंधन ना दिवाळी अशी कोणती अपेक्षाच नाही आहे मला माझ्या माहेराहून. परंतु असू द्या, ते अपेक्षा जरी नाही आहे ना तरी पण मला अशी एक छान फॅमिली भेटलेली आहे ना जिथं मला सर्व काही भेटलेलं आहे. तर रात्री मी सर्व आवरून घेतलेलं होतं, बॅग पॅक करून ठेवली होती आणि आता मला सकाळी स्वारगेटला जायचं होतं. मला तिथून 8ची बस होती. मला पुण्यावरून जायचं होतं भोरला, जिथं एंगेजमेंट आहे. नवरदेवकडची मंडळी निघालेली होती कोकणमधून आणि ते डायरेक्ट तिथं येणार होती. तर सगळ्यात अगोदर मला ड्रेसचे प्रमोशन वगैरे करायचे होते आणि हा ड्रेस आहे ना, हा खूप छान होता, म्हणजे मॅक्सी ड्रेस होता आणि फुल्ली कव्हरेज होता, म्हणजे गळा वगैरे पॅक तुम्ही बघू शकता किती सुंदर आहे.
आणि हात पण पॅक आणि गरम गरम वाटत होतं, नाहीतर सकाळी तुम्हाला माहिती आहे की थंडी किती असते. तर त्याच्यामुळे ह्या ड्रेसचं, ब्लाऊजचं, 2-3 साड्यांचं मला प्रमोशन करायचं होतं. तर मी पटकन उठले आणि उठल्यानंतर सगळ्यात अगोदर मी ड्रेसचं, साडीचं प्रमोशन केलं, एक व्हिडिओ एडिट करून घेतला आणि तर नंतर मला निघायचं होतं. तर माझा हा ड्रेस कसा आहे ते कॉमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा, तुम्हाला आवडलं का? कारण मी लोकांचा विचार करणारी आता राहिली नाही, कारण लोकं काही माझं घर चालवत नाही. ज्यांना पटत असेल ते बघतील आणि ज्यांना नाही पटत असेल ते नाही बघतील. ओके, तर अशा पद्धतीने सगळ्यात अगोदर मी शूट करून घेतलेला आहे आणि नंतर मला निघायचं होतं स्वारगेटला. तर कसा वाटला व्हिडिओ? आणि हा टॅग प्रोडक्टमध्ये
Good morning friends, welcome back to my channel Mohini Hajare. तर आम्ही जात आहोत कुठंतरी, खिडक्या लावल्या ना सगळ्या, तर चला कंटिन्यू बनून राहा. कुठं चाललो?
घरी.
मामाच्या मामाच्या घरी चाललो आम्ही.
घरी.
आमच्या मामाची एंगेजमेंट आहे आज, मामाची एंगेजमेंट आहे, आम्ही तिथं जात आहोत. तर चला आमच्यासोबत कंटिन्यू बनून राहा. आम्ही कशी दिसत आहे नक्की सांगा. उलनचा ड्रेस घातला बाबा आज.
व्हिडिओच्या खाली टॅग प्रोडक्टमध्ये ह्या ड्रेसची लिंक मी देणार आहे. खूप छान असे हे ड्रेसेस आहे. म्हणजे कसं आता विंटर हिवाळा येणार आहे, त्याच्यामुळे तुम्हाला असं फॅन्सी काहीतरी पाहिजे असेल तर हे ड्रेस तुम्ही नक्कीच खरेदी करा. खूप छान दिसतात आणि फॅन्सी दिसतात त्याच्यामुळं. तर नंतर मी बाहेर निघाल्यानंतर हे व्हिडिओ वगैरे शूट केला नाही. त्याच्यानंतर आम्ही स्वारगेटला आलो आणि स्वारगेटला आल्या आल्या भोरची गाडी लागलेली होती. नंतर लगेच आम्ही बसमध्ये बसलो. बसमध्ये बसण्याच्या अगोदर मुलांना कुरकुरे, चिप्स वगैरे मी घेऊन घेतले होते, कारण स्वराने दूध बिस्किट घेतलं होतं, परंतु स्वराजने काहीच घेतलं नव्हतं. नंतर आम्ही निघालेलो आहोत भोरच्या रस्त्याने आणि जिथं त्या ताई होत्या ना कंडक्टर, त्यांनी मला ओळखलं होतं की तुम्ही मोहिनी हजारे ताई आहे का, मी तुमची व्हिडिओ रेग्युलर बघत असते, असं तसं त्या माझ्यासोबत बोलल्या. चला जिथं जाऊ तिथं आपली ओळख आहेच. नंतर इथं भोर जे बस स्टँड आहे तिथं आम्ही आलेलो आहोत, तुम्ही बघू शकता. परंतु नवरदेवकडचे मंडळी काही आले नव्हते, त्यांनी आम्हाला इथं थांबायला सांगितलं होतं. मग आम्ही उतरलो होतो, तर मला वॉशरूमला वगैरे जायचं होतं, तर मी फायनली तिकडं गेली. म्हटलं तोपर्यंत नवरदेवाची गाडी वगैरे येणार, परंतु इथं सर्व लालपरीच दिसत होत्या, नवरदेवाची गाडी काही दिसत नव्हती. तर आम्हाला भरपूर वेळ झालेला होता, मुलांना भूक वगैरे लागली होती आणि म्हटलं तिथं आपण किती वाजता पोचतो किती वाजता नाही. तर सगळ्यात अगोदर मुलांना नाश्ता करायसाठी घेऊन गेलेले आहे. मी घेतलेला आहे मेंदूवडा, स्वराने सुद्धा मेंदूवडा घेतला, स्वराजने चहा बिस्किट घेतलं, कारण त्याने घरी काहीच घेतलं नव्हतं, त्याच्यामुळे मग त्याला मी चहा बिस्किट दिलं.
बघा आम्ही किती छान याच्यात प्रवास करतोय पहिल्यांदा.
लागली असती. सारे रा सारे रा रा रे रा.
इकडं बस वगैरे काही नाही आहे, उथल पुथल सुरू आहे याच्यात.
तर हे मला काही माहितीच नव्हतं की तिकडं म्हणजे बस लागतच नव्हती आणि रिक्षा पण नव्हता. तर हे याला जिबडी की काहीतरी म्हणतात, याच्यात आम्हा सगळ्यांना जायचं होतं. तर आम्ही हे सगळेजण तिथं एंगेजमेंटसाठीच निघाले होते. नवरीकडचे जे काही मंडळी होते ते सुद्धा आम्हाला भेटले होते. आणि नंतर मग नवरदेवाचा कॉल आला की आम्ही शॉर्टकट मार्गाने महुडे आहे की महुडे काय असं कोणत्या तरी गावाचं नाव होतं, म्हणजे भोरच्या समोर, तर तिथं आम्हाला जायचं होतं. तर नवरदेवाचा कॉल आला की आम्हाला उशीर होत होता म्हणून आम्ही शॉर्टकट घेतलं. तर फायनली तुम्ही पण तिथंच या.
बघा आम्ही याच्यात आलेलो आहोत.
चप्पल घाल.
बघा आम्ही फ्रेंड्स याच्यात आलेलो आहो लग्न वराती. किती छान आहे बघा. वॉटर फुटले कशाले?
हा, ते वरून पडली ना.
बघा आम्ही याच्यात आलेलो आहोत.
काय करायचं, गाड्या नाही तर बाई.
वातावरण बघा किती सुंदर आहे.
मम्मा ते बघ कसे.
हा
बाटली फुटली का काय? होय का मोहिनी, पुढे जायचं का चालत चालत जरा?
मी कॉल केला, गाडी पाठवते बोलले.
पिंका गेली पुढं?
हा
हा ना, पिंका नाना पाठवू पाहिजे गाडी.
मम्मी मम्मी हे बोललो तर बघ मी.
फायनली नवरदेवाची भावाची गाडी आलेली आहे घ्यायला. मग काय आम्ही या गाडीमध्ये बसलेलो आहो आणि आत्या पण होत्या, मावशी पण होती आणि मी होती, स्वरा आणि स्वराज होतो. तर फायनली आम्हाला घेण्यासाठी गाडी आली होती आणि गाडीमध्ये आम्ही बसलेला. तुम्ही बघू शकता पॅक गाडी झाली होती. स्वराजला बोलली होती समोर बस, पण तो काही बसायला तयार नव्हता. तर इथं आत्या वगैरे सर्वांनी बघितलं आणि त्या बोलत होते तू खूप छान व्हिडिओ करते, तू खूप छान स्टेटस टाकते आणि खूप छान म्हणजे ते म्हणत होते की तू व्हिडिओ वगैरे छान करते. फायनली जेव्हा आम्ही नवरीच्या घराकडे निघालो ना, तुम्ही बघू शकता एवढं छान वातावरण होतं, मस्त पहाड, झाडं वगैरे आणि खूप म्हणजे खूप छान <coughs> वातावरण दिसत होतं, अक्षरशः टिपून घेण्यासारखं. आणि विशेष म्हणजे आपल्याकडे असे कौलारू घरं वगैरे दिसत नाही, पण तिकडे मस्त पैकी कौलारू घरं होते. चला फ्रेंड्स आपण आलेलो आहो आणि वातावरण बघा किती सुंदर आहे आणि घरं बघा किती सुंदर आहे. बघा आपण आलेलो आहो.
गाडी आता
कुठं आलेलो आहोत आता आपण?
महुड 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 गाव.
आ म्हणजे कुठे? म्हणजे महुळ गाव आहे हे आणि इथं आपण आलेलो आहोत. पहाड बघा किती सुंदर दिसत आहेत. ओके बघा आणि घरं बघा किती सुंदर आहे.
रान पण भारी आलं.
हा मग काय गेल्या गेल्या भावासोबत फोटो काढला आणि वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
त्याच्यानंतर तिथं गेल्या गेल्या एवढी घाई झाली ना की तुम्हाला मी सांगू शकत नाही. सर्वांची तयारी झालेली होती, परंतु माझी काही तयारी झालेली नव्हती. तर सगळ्यात अगोदर मी तिथं गेल्यानंतर स्वराजला हातपाय वगैरे वॉश करून दिले, त्याचे कपडे वगैरे बदलून दिले, त्याची तयारी करून दिली. आणि स्वराचं तर काय आता टेन्शन नाही, स्वरा स्वराची तयारी वगैरे करून घेत असते. त्याच्यानंतर मग मी पण तयारी करून घेतली आणि मस्तपैकी साडी वगैरे वेअर करून घेतली. साडी वेअर केल्यानंतर सगळ्यात अगोदर माझ्या ज्या भावाचा वाढदिवस होता त्याच्यासोबत फोटो व्हिडिओ क्लिक केले आणि स्टेटस ठेवून भावाला शुभेच्छा वगैरे दिल्या. त्याच्यानंतर इथं एंगेजमेंटचा प्रोग्राम चालू झालेला आहे, तुम्ही बघू शकता. सगळ्यात अगोदर रिंगचा कार्यक्रम इथं स्टार्ट झालेला आहे आणि मस्तपैकी रिंग वगैरे घालणं सुरू झालेलं आहे. नवरदेव नवरी कशी आहे ते नक्की मला सांगा. आणि गावाचं वातावरण खरंच खूप छान आहे आणि खरंच म्हणजे इथं मी गेल्यानंतर मला असं वाटतच नाही की अनोळखी आहेत किंवा काही आहे. ॲक्च्युली म्हणजे नवरी पण एवढी छान आहे ना स्वभावानं, खूप म्हणजे खूप छान आहे स्वभावानं. नाहीतर एखादी म्हणते माझ्या नंदेची मैत्रीण आहे किंवा बहीण आहे, मला काय करायचं, परंतु नाही, इथं तसं काहीच नाही. यांच्या फॅमिली म्हणजे खूप म्हणजे खूप छान आहे ही फॅमिली आणि एवढं प्रेम देते ना, जेवढी म्हणजे माझी आमची तिची आणि जिची ही फॅमिली आहे ना तिची आणि माझी ओळख मैत्रीपासूनच झाली होती, परंतु आमचं नातं वर्षानुवर्षे एवढ्या घट्ट झालेलं आहे की आम्ही आता डायरेक्टली एकमेकींना मानलेली बहीणच बोलतो. आणि तिच्यामुळे आज मला हे 50 ते 60 लोकांचं कुटुंब भेटलेलं आहे आणि त्या कुटुंबातलं प्रत्येक व्यक्तीच्या ओठांवर माझं नाव आहे. प्रत्येक व्यक्ती मला ओळखतो की मी कोण आहे, काय आहे. आणि तिथं गेल्यानंतर मला खूप म्हणजे खूप असं वाटते की माझ्या माहेरी गेली एवढं मला प्रेम मिळतं. आणि त्यांच्या प्रोग्राममध्ये असं मला कुठंच वाटलं नाही की मी परकी आहे की अनोळखी आहे म्हणून. इथं मग एंगेजमेंटचा वगैरे प्रोग्राम झाला, मस्तपैकी एकमेकांना पेढे वगैरे खाऊ घालण्यात आले, बुके वगैरे देण्यात आले. आणि त्याच्यानंतर नवरदेवाने म्हणजे तसं तर नवरीने गिफ्ट द्यायला पाहिजे होतं, नवरदेवाचा वाढदिवस होता तर, परंतु नाही, नवरीला गिफ्ट दिलेला आहे. आणि खूप एक्सायटेड होती मी पण, नवरदेव पण आणि त्यासोबतच नवरी पण की काय असेल काय असेल म्हणून. आणि तुम्ही पण गेस करा तोपर्यंत काय असेल काय असेल, परंतु काय आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. साहजिक आहे, आता ट्रेंडच सुरू आहे की प्रत्येकाला मोबाईलच मिळतो. जेव्हापासून मोबाईल निघाला तेव्हापासून प्रत्येक नवरीला हा मोबाईलच मिळतो. तर तिलासुद्धा मस्तपैकी मोबाईल आणि त्यासोबत गणपती बाप्पा असं खूप छान डेकोरेशन आणि हे करून आणलेलं होतं त्यांनी. तर इथं फायनली नवरीला काही सुचत नव्हतं, कधी उघडते कधी उघडते, आणि फायनली तिने बॉक्स ओपन केलेला आहे. तुम्ही बघू शकता खूप छान असं डेकोरेशन केलेलं होतं. आणि विवो 60 की असा विवो 60S असा काहीतरी मोबाईल तो तिला गिफ्ट म्हणून दिलेला होता. आणि खूप म्हणजे खूप छान जोडी होती. आणि तुम्हीसुद्धा भरपूर यांना शुभेच्छा द्या. बघा जोडी किती हसते, किती सुंदर दिसते आहे ना, खूप म्हणजे खूप छान होती. आणि ते कळलं तर मला वातावरणच म्हणजे खूप आवडलं की मी सांगू शकत नाही की वातावरण किती सुंदर होतं. तर एंगेजमेंट झाल्यानंतर इथं सगळ्यात अगोदर केक कट करण्यासाठी नवरदेव नवरी बसलेले आहे, कारण नवरीने प्लॅनिंग केलेलं होतं की नवरदेवाचा केक इथंच कापायचा आणि साहजिक आहे एंगेजमेंट झाल्यावर केक कट करणारच होते. परंतु इथं ना फोटोशूट एवढा चालू होता आणि स्वराज म्हणत होता मीच केक कट करतो. आणि फायनली दोघं बसलेले आहेत आणि ते त्यांनी केक कटिंगसाठी सुरुवात केलेली आहे.
खूप म्हणजे खूप छान प्रोग्राम झाला आणि तुम्ही बघू शकता दोघे किती हॅपी आहेत. अशीच यांची जोडी शेवटपर्यंत हॅपी राहो ही मी देवाचरणी प्रार्थना करते. आणि हे आहेत नवरदेव नवरीचे फोटो. ही आहे माझी शरण्या आणि माझी मैत्रीण. आणि नवरदेव नवरी कसे वाटले नक्की सांगा.
चला नवरीबाई येतो.
Thank you आल्याबद्दल.
हां.
मनापासून धन्यवाद.
छान दिसत आहे. बस, रडू नको बाळा, आम्ही तुला घ्यायला येतो, घ्यायला येतो, तुला कायमच ठेवतो. आहे ना का? चला बाय बाय. कधी भेटायचं आता?
लग्नात.
हां,
21 तारखेला.
21 तारखेला.
आधी 2 दिवस या जरा.
हां हां, येतो की. ठरवलं ना आम्ही कधी भेटायचं. चला आता आम्ही इथून निघत आहोत. वातावरण बघा किती सुंदर आहे, खूप छान वातावरण.
फायनली सर्व एंगेजमेंटचा कार्यक्रम वगैरे आटोपला होता आणि इकडे भात लावणी होती, तो भात वगैरे बघितला मी, त्यांना माहिती विचारली आणि नक्कीच पुढच्या वर्षी भात लावणी करताना आपण तेथे जाऊया. बाकी इथलं वातावरण बघा किती सुंदर आहे ते.
करते ना बाई, जरा वेट करणं. तुम्ही तर असं, तुम्हाला तर असं वाटते की माझ्या हा म्हणजे रिमोट आहे, मी पाहिलं की चालू होऊन जाते. चला तर आता काय म्हणतात, काय झालं आपलं?
साखरपुडा, एंगेजमेंट.
सर्व काही आटोपलेलं आहे आणि आम्ही निघालेलो आहोत. इथं म्हणजे खूप छान वातावरण आहे, पण सध्या आपण थांबू नाही शकत, है ना? है ना शरू, थांबायचं का?
हो हो, हळू.
हो हो हो, माय गॉड. बघा सगळेजण आम्हाला सोडायला आलेले आहेत. एक रील. तर फ्रेंड्स, आम्ही आलेलो आहोत, <clears throat> एंगेजमेंटवरून आलेलो आहोत आणि इथं माझे पार्सल आलेले आहे, बघू शकता. एवढे पार्सल आलेले आहेत आज. हे 4-5 पार्सल आलेले आहेत आणि एंगेजमेंट झालेली आहे आणि 23 तारखेचं लग्न आहे. आता लग्नाला पण मला जायचं आहे आणि खरंच ह्या फॅमिलीचा म्हणजे मला खूप छान सपोर्ट आहे आणि भरपूर अशा म्हणजे त्यांच्या घरात असं नाही आहे की मी एकीची मैत्रीण आहे म्हणून असं, म्हणजे बाकीचे सगळे लोकं पण मला तेवढंच प्रेम देतात, म्हणजे खूप म्हणजे खूप मला प्रेम देतात. म्हणजे ती जशी मला बहीण मानते ना, तशीच बाकीचे लोकं पण मला बहीण मानतात, त्यांची मुलगी मानतात आणि प्रत्येक गोष्ट शेअर करणं आणि प्रत्येक कार्यक्रमात बोलावणं. खरंच मी स्वतःला खूप म्हणजे खूप भाग्यवान समजते की माझ्या आयुष्यात एक मैत्रीण आली आणि तिच्या मागं मला 50 लोकांची फॅमिली भेटली. म्हणजे 50च्या आसपास त्यांची फॅमिली आहेच आणि
एवढं प्रेम करतात सर्वजण. म्हणजे यावर्षी तर अक्षरशः रक्षाबंधनला तो म्हणजे मी तिला बहीण मानते, तर तो ज्याचा आज एंगेजमेंट झाली तर तो अक्षरशः माझ्या घरी पण आला होता, म्हणजे इथं राखी वगैरे बांधायला. म्हणजे बघा, नातं जुळायचं असलं ना कसं पण जुळते. आणि मला आधी असा पस्तावा होता की मला बहीण नाही आहे बाबा, मला भाऊ नाही आहे, माझे भाऊ व्यवस्थित वागत नाहीत, बोलत नाहीत, आणि मग कसं होणार, माझी आई गेल्यानंतर माझं कसं होणार, असं मला कधी कधी वाटते की हे टेन्शन माझ्यापेक्षा ना देवाला जास्त आलं. आणि म्हणूनच देवाने खूप छान अशी मैत्रीण माझ्या, आणि सगळ्या माझ्या मैत्रिणी चांगल्याच आहे असं मी म्हणत नाही. माझ्या आयुष्यात मनीषा म्हणा, सायली म्हणा आणि ही म्हणा, अजून एक दोन आहेत की त्या म्हणजे मला एवढ्या प्रत्येक संकटात तिच्यात साथ देतात ना, खूप म्हणजे खूप साथ देतात. आणि खरंच एखाद्या याच्यात समजा आपल्याला नातेवाईक खराब भेटू द्या किंवा नवरा खराब भेटू द्या, भाऊ खराब भेटू द्या, कोणी पण खराब भेटू द्या, परंतु जर आपले कर्म चांगले असले, आपले मन चांगलं असलं ना, देव आपल्या आयुष्यात ती कमतरता पूर्ण करण्यासाठी असा एक व्यक्ती आणते ना की ती कमतरता पूर्ण करून जाते. आणि मला माहिती आहे की ही फॅमिली मला खूप म्हणजे खूप हे करते आणि त्यांच्यासाठी मी पण त्यांच्या आनंदात सामील होत असते. आणि आज मला असं वाटलंच नाही, म्हणजे एवढी एक्सायटेड आहे मी त्याच्या लग्नाला घेऊन, कारण मी भरपूर डान्स वगैरे करणार, सजणार धजणार, काही रील्स करणार. तर कसं वाटलं तुम्हाला आज आमची नवरदेव नवरी आणि आमचा ब्लॉग नक्की सांगा. काही काही शूट करणं झालाच नाही, म्हणजे खूप गडबड झाली होती आणि गोष्टी वगैरे पण करायच्या होत्या त्याच्यामुळे. बाकी असा होता आजचा ब्लॉग, कारण आपले की आता यूट्यूबवर रेग्युलर ब्लॉग येतच नाही आहेत <laughs> जसे करणं होते तसे करत आहे. तर चला, अजून काही तुमचे प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि अजूनही की माझ्या नवऱ्याचा कॉल मला आला नाही आहे, कधी बिचाऱ्याची 11 तारीख होती काय माहिती, 6 तारखेला मोबाईल घेतो म्हणे. असू द्या, आता आपण त्याला त्याच्या नशिबावर सोडून दिलेलं आहे. जे आपल्यासोबत आहे त्यांच्यावर प्रेम करायचं आणि त्यांच्यासोबत आनंदी राहायचं. आले तर welcome करायचं आणि गेले तर welcome, बरोबर. सो असो, चलो बाय बाय, श्री स्वामी समर्थ. भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय सर्वांना.